अक्कलकुवा मारहाण प्रकरणी आमदार आमश्या पाडवी यांच्या समर्थनार्थ महिलांचा तहसील कार्यालयावर मोर्चा. शिंदे शिवसेनेचे आमदार आमश्या पाडवी यांना बदनाम करण्याचं षडयंत्र. शिंदे शिवसेना गटाचे नवनिर्वाचित आमदार आमश्या पाडवी यांच्यावर मारहाणी व विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर अक्कलकुवा येथे आमदार आमश्या पाडवी यांच्या समर्थनार्थ हजारोंच्या संख्येत महिलांचा मोर्चा तहसील कार्यालयावर काढण्यात आला आहे. आमदार पाडवी यांच्या विरोधात राजकारण पोटी खोटे आरोप केले गेले असून आमदार पाडवी यांना बदनाम करण्याचे प्रयत्न केले जात असून यामागे भाजपच्या पदाधिकाऱ्यांचीही कृत्य असल्याचा आरोप या महिलांनी केला आहे. या निषेध मोर्चात अक्कलकुवा तालुका शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांसह स्थानिक महिलांनी हजारोंच्या संख्येत सहभाग नोंदवला. आमदार आमश्या पाडवी यांच्यावर केलेले सर्व आरोप खोटे असून त्यांना बदनाम करण्याचे षडयंत्र रचण्यात आले असल्याचे निवेदन या महिलांद्वारे तहसीलदार यांना देण्यात आले. Bureau report, Navapur Express News, Akkalkuwa.